नमस्कार सर्व शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी खुशखबर. आज आपण कांद्याचे ताजे बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली असून तर कोणत्या बाजार समितीमध्ये जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी कांद्याचे ताजे बाजारभाव जाहीर केलेले आहे. त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर कृषी प्रधान बाजार भाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतीच बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा तुमच्या शेतकरी मित्रांना.
एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये कोल्हापूरमध्ये दोन हजार दोनशे पंचावन्न क्विंटल जास्तीत दरमध्ये एक हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दरमध्ये एक हजार रुपये जात आहे कांदा. तसंच अकोलामध्ये दोनशे सदुसष्ट क्विंटल जास्तीत दरमध्ये दोन हजार रुपये, सर्वसाधारण दरमध्ये एक हजार चारशे रुपये जात आहे कांदा. तसेच छत्रपती संभाजीनगरमध्ये दोन हजार सातशे तेरा क्विंटल जास्तीत दरमध्ये एक हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दरमध्ये नऊशे पन्नास रुपये जात आहे कांदा. तसेच चंद्रपूर गजवडमध्ये साडेसातशे क्विंटल जास्तीत दरमध्ये दोन हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दरमध्ये दोन हजार रुपये. तसेच मुंबई कांदा बटाटा मार्केटमध्ये चार हजार एकशे एकसष्ट क्विंटल जास्तीत दरमध्ये एक हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दरमध्ये एक हजार तीनशे पन्नास रुपये. तसेच धोड खेडगावमध्ये दोन हजार नऊशे एकतीस क्विंटल जास्तीत दरमध्ये दोन हजार रुपये, सर्वसाधारण दरमध्ये एक हजार तीनशे रुपये जात आहे कांदा. हे होते आजचे कांद्याचे ताजे बाजारभाव. तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. Thanks for watching.